तुम्हाला चित्र काढायला आवडतंय? बघा बरं, दिसतंय का रे? कावळा दिसतोय का? हा काय आहे? हा काय आहे? हे कावळ्याचं नाव आहे बघा हे. काय आहे? हे सांगा काय आहे? मोठ्याने म्हणायचं त्यांना पण घे. हे काय आहे? हे काय आहे? कावळ्याचं नाव आहे. हे काय आहे? कावळ्याचं नाव. काय काढते मी बघा. काय काढते मी बघा. गवत खातो ससा. कुठं पाहिलं बरं?
आमच्या रानात.
अरे बापरे, तुमच्या रानात पाहिलं सशाला? तुमच्या पण रानात आहे? पांढरा. आणि अजून पांढरं काय काय असतं मग?
पिवळा.
ससा अजून काय काय पांढरं असतं सांगा बरं मला.
बैल.
हा? काय दिसतंय? मी काय काढते सांगा.
ससा.
ससा काढणार मग? वा वा वा, छान ससा काढूयात. छान ससा बघूयात. हा काय झाला? ससा झाला बाबा. तुम्ही हे आहे ससा आणि हे काय सशाचं? छान. बघा बरं इकडे वंश, इकडे बघ बरं. हा काय आहे? आणि हे काय सशाचं? हा काय आहे? आणि हे काय आहे? कुणाचं, तुझं का माझं? कावळ्याचं नाव. आता बघा, आता पटकन सांगा बरं. शाबाश. हा काय आहे? माठ कुणा कुणाच्या घरी सांगा बरं. कुणा कुणाच्या घरी आहे बरं माठ? माठात काय असतं?
पाणी.
कशासाठी माठात पाणी ठेवतो आपण? प्यायला. हा काय आहे? आणि हे काय आहे? कुणाचं? हा काय आहे? आणि हे काय आहे? सस्याचं नाव. हे काय आहे? चला, हा काय आहे सांगा. आणि हे काय आहे? कावळ्याचं नाव. कुणाचं नाव? आता मी काय चित्र काढ बाबा, लगेच कळालं तुम्हाला मी काय काढणार आहे. तुम्हाला चित्र आवडते? भेंडीची काय करतात रे?
भाजी.
भाजी करतात. कोण कोण करत भाजी?
कोण कोण करत भाजी? कुणा कुणाला भेंडी आवडती? भेंडीचा रंग कसा असतो रे? कसला असतो? हिरवा. हे भेंडीचं नाव. भेंडीचं नाव आता लक्षात आले का रे? मी हे चित्र कशाचं? हे चित्र कशाचं? हे चित्र कशाचं? माठाचं. हे चित्र कशाचं? मोठ्याने म्हणायचं कावळा. कावळ्याचं नाव. हे काय आहे? माठाचं नाव. ही काय आहे? आणि हे कुणाचं नाव? बघा, मी आहे कावळा, हे आहे माझे नाव. हे आहे माझे नाव. हे ससा, हे आहे माझे नाव. मी आहे माठ, हे आहे माझे नाव. माझे नाव भेंडी, हे आहे माझे नाव. आता म्हणा कावळा, ससा, माठ, भेंडी. आता असं चित्र आवडलं की नाही तुम्हाला? मग कुणा वंश लक्ष नाही, मोठ्याने सांगा. छान. जोरात शाबाश म्हणा आता. छान.